हे आहेत गणपत यादव. यांची सायकल देशभर आणि देशाच्या बाहेर कशी गेली ते पहा. 100 वर्षाचा सायकल स्वार तुम्ही आतापर्यंत पाहिलेला नसेल. नक्की काय झालेलं आहे ते पहा. त्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. गणपती यादवांची सायकल मुंबईपर्यंत गेली. एक दिवस गावात कार घेऊन दोन तरुण आले. गणपती बाबांना भेटायला आलेले. वयाच्या 98व्या वर्षी सायकल कसे चालवत असतील हे बघायला आलेले. खरंच आहे की खोटं? नाव सांगत आणि पत्ता सांगितला जाईल त्या दिशेने पोरं निघाली. ती भारतात होती तेव्हा या गावात अनेकदा आलेली, पण जेव्हा या गावातील एका म्हाताऱ्याचा व्हिडिओ सिंगापूरला बघितला तेव्हा मात्र देशावर गेल्यावर आजोबाला नक्की भेटायचं हे त्यांनी ठरवलं होतं आणि आले होते भेटायला. गणपतदादांना भेटून मी त्यांची एक स्टोरी सामाजिक माध्यमातून प्रसिद्ध केली, अनेक ठिकाणी लिहिलं. मग मात्र त्यांना भेटायला ज्येष्ठ पत्रकार पी साईनाथ आले. BBC न्यूजसुद्धा त्यांची स्टोरी व्हिडिओसह प्रसिद्ध झाली. राज्यभर गेली, देशभर आणि देशाच्या बाहेरसुद्धा गेली. 20व्या वर्षीपासून सायकल चालवणारा म्हातारा वयाच्या 98व्या वर्षी सेलिब्रिटी झाला. त्यांच्या सायकलीने त्याला जगभर पोचवलं होतं. आता सायकलचा नाद कधी लागला बघा. जेव्हा ब्रिटिश सरकारचं राज्य होतं तेव्हा ब्रिटिश सरकारच्या विरोधात लढा देणाऱ्या क्रांतिकारांना निरोप देण्याचं, त्यांना मदत करण्याचं काम या गणपत यादव यांनी केलं. गायकवाड मळ्यातील जोंधळ्यात 4 दिवस उपाशी बसून असलेल्या क्रांतिसिंह नाना पाटील आणि त्यांच्या सहकाऱ्यांना जेवण नेऊन दिलेलं. अशी जेवण पोहोच करण्याचं काम खूप वेळा त्यांनी केलं. दिवस गेले, वर्ष गेले. स्वातंत्र्य चळवळीत तरुण असलेला गणपत यादव म्हातारा झाला, पण वय झालं तरी त्यांची सायकल मात्र त्यांच्यासोबत राहिली. सायकल आणि हा माणूस हे चित्र बनलं. सायकलीशिवाय हा म्हातारा शक्यच नाही. मला वाटायचं हा कित्येक वर्षे सायकलवरून उतरला नसेल. त्यांच्या सायकलीची बातमी झाली, फीचर झाले, व्हिडिओ झाले, फेसबुक व्हॉट्सअपच्या माध्यमातून हजारो मैल गेले. मात्र हा म्हातारा दिसेल तिथं लोक त्याला थांबवून त्यांचे फोटो काढू लागले. त्यांना कळेना असं का व्हायला लागलं. माध्यमांची ताकद त्यांना माहीत नव्हती. एक झालं जाईल तिकडं मिळणाऱ्या मानाने आणि कौतुकाने म्हातारा आनंदी झालेला. त्यांच्या चेहऱ्यावर हसू आलेलं, बोलण्यात सुद्धा ताकद आलेली. आपण सायकल चालवली ती आपल्या गरजेसाठी आणि आवडीसाठी, पण त्यांचं कौतुक दादाला नवं होतं. त्यांच्या कल्पनेच्या पलीकडचं हे सगळं होतं. पावसाळा होता. दादा तालुक्याच्या गावी निघालेले. पाऊस उठलेला. घरातील म्हणाली आता एसटीने जावा. ST अड्ड्यावर निघालेला. अड्डा दूर होता तोवर मागून गाडी आली. आता सापडत नाही गाडी असं म्हणत असताना मागून गाडी येऊन थांबली.
वाहकाने दार उघडलं, बाबा या आत असं म्हणत चालक आणि वाहक दोघांनीही दादांचा व्हिडिओ मोबाईलवर पाहिलेला. या गावात गाडी आली की त्यांना आठवण यायची, चौकशीही केलेली. आज साक्षात जो म्हातारा समोर आलेला, विट्यात गेल्यावर ST कॅन्टीनमध्ये नेऊन खायला घातलं आणि पाया पडून दोघांनीही फोटो काढले. पुढं कितीतरी दिवस दादाला हा प्रसंग आठवत होता. सायकलमुळे घडलं होतं हे सारं. आज भेटायला आलेली पोरं सिंगापूरला होती, येताना खायला घेऊन आलेली, खूप कौतुक करत होती. देशाच्या बाहेर दादा आणि त्यांची सायकल गेलेली. एक दिवस मला म्हणाले, मला आता 100रावं वर्ष लागलं, शतायुषी व्हा असं आपण थोर माणसाला म्हणतो. मी म्हणालो, दादा आता तुम्ही आमचं म्हातारपण बघा. दादा निरागस हसले. 4-5 महिने करोनाचे वातावरण आले, त्याही वातावरणात स्वतःची काळजी घेत ते फिरत होते. काळजी घ्या पोरांनो. गाव बंद, रस्ता बंद, दुकान बंद, वाहनं बंद. एवढ्या वर्षात मी पाहिलं असं कधीच नव्हतं. एक दिवस सकाळी उठल्यावर चक्कर यायला लागली. थोडा साखर खाल्ल्यावर बरं वाटलं. मग हळूहळू आवरत आता गावाकडे जायचं म्हणून सायकलकडे गेले, पण सायकलीवर बसता येत नव्हतं. हातपाय थरथरत होते. मग घरातील लोकांनी डॉक्टरांकडे त्यांना नेलं. डॉक्टर म्हणाले, बाबा तुमचं शरीर कमजोर झालेलं आहे, आता विश्रांती घ्या आणि आता सायकल चालवू नका. सायकल बंद झाली. मग ते हातात काठी घेऊन गावातून वस्तीवर जाऊ लागले. सायकल चालवता येत नाही याची जखम त्यांच्या बोलण्यात जाणवत होती. ते दुःख झालेलं. मग हळूहळू गावात यायचेही बंद झाले. त्याच दरम्यान एका सायंकाळी आपल्या गावचे सायकलपटू गणपती यादव यांना भावपूर्ण श्रद्धांजली असे व्हॉट्सअप स्टेटस गावात ठेवण्यात आलेले होते. ते पाहून मला खूप भरून आलं. 100 वर्षापूर्वी जन्माला आलेले एक अवलिया आम्ही गमावलेला होता. गणपती यादवांच्या सायकलीमुळे ते भारताच्या बाहेर सुद्धा प्रसिद्ध झाले होते. त्यांचं आयुष्य खूप सुंदर असं गेलेलं आहे. तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवू शकता.